कुणी श्रवण भक्ती करा, वाचन करा, रामायण सांगा, इथली सेवा करा, पण तुमच्या अंतःकरणाला तशी धाव घेतली पाहिजे. दर रविवारी नाही तर इथंही आलं तरी घरचाच कुठं ना पुन्हा चालू आहे, बडबड बडबड बड मंडू की वटवट तैसे ते गा, बरोबर आहे का? नाथ बाबा म्हणले प्रेमाविन भजन नाकाविन मोती आणि अर्थाविन पोती वाचू नये. प्रेम असल्याशिवाय भजन नाही. नाकाविन मोती, नाका असलं पाहिजे, मोती कुठं अडकायचा आहे? नाकच नसल्यावर कुठं काय धुरीला वळवळ मारायचा काय? हा? मोती शोभून दिसतो पण त्याला नाक अगोदर असावा लागतो. तसं नाकाविन मोती आणि अर्थाविन पोती. पोतीचा जर अर्थ नसेल तर वाचून काय करायचं? भजन करायचंय पण त्याच्यामध्ये प्रेम असावं. प्रेमाविन भजन, प्रेमाशिवाय भजनाला गोडी नाही. हे सर्व प्रेमाचंच असणारं क्षेत्र आहे, म्हणून अंतकरण धाव घेतय, कुठं बघत नाही ते, किती लांब आहे किती जवळ आहे काय काही नाही. येतात या ठिकाणी असणारे सेवेचा लाभ घेतात. म्हणून दर रविवारी येणारे आमचे मनोज खिंडरे असतील, आमचे एस पी लाईव्ह मराठीचे गोवर्धनजी बडे असतील, रामायणाचे अगदी सुस्वर वाचक आहेत ते. किती आवाज गोड आहे तुम्हाला सर्वांना परिचित आहे, पण येतात नित्यानं, बोलण्याची गरज पडत नाही. मला सांगायचंय काय पुन्हा पुन्हा, जिथं तुमच्या अंतराला हे धाव अंतर धाव घेतलं का तो परमार्थ सिद्धीला जातो. काही बघत नाहीत मागचं पुढचं. आता झालं का नाही, कणिंगिली तळा बारीक दळा. आता तर आमचे घागरवाडीचे महाराजांचं आगमन झालंय मनोज भैया बरोबर. ए काय माझं भाग्य थोर आहे महाराज. जे माणसांनी त्या प्रेमावरती असणारा काही न पाहता इकडे धाव घेतात, याच्यापेक्षा परमार्थात दुसरं काय आहे मला सांगा तुम्ही. उपाधी वेगळा परमार्थ आहे सर्व असणार. काय देतो म्हणून तर आपल्याला मी सांगत असतो, आपल्यावर तीन ऋण असतात शिंदे महाराज. एक समाजाचं ऋण आहे, एक देवाचं ऋण आहे आणि एक आपल्या पितरांचं ऋण आहे. त्याच्यामुळे समाजाचा आपण काहीतरी लागतो हे आपण जाणलं पाहिजे. काय येणार आहे आपल्या बरोबर? तुका म्हणी एका मरणाची सरेन उत्तमची उरे कीर्ती मागे. हे कीर्ती रूपानच राहत या. म्हणून ही सर्व अशी गुणीजन मंडळी या ठिकाणी आलेली आणि मी अवघं पुन्हा पुन्हा पाण्यात मोठ हाणणं हे बरं नाही. त्याच्यामुळे आलेल्या सर्व या महाराज मंडळीचं, आमचे रामायणाचार्य, वाचक, सूचक जे आपल्याला दर रविवारी सेवा देतात, आपल्या युट्यूबचे असणारे कीर्तनाचा स्वर, एस पी लाईव्ह मराठी, गोवर्धनजी बडे, मनोज खिंडरे यांचंही या ठिकाणी आगमन झाले. या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि मी माझ्या सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. पुढील असणारे वाचक आमच्या मंगलताई गोरे ह्या वाचण्यासाठी बसतील, त्या धारूरून आलेल्या आहेत. सुस्वर असं गोड वाचन आहे त्यांचं आणि सांगण्याकरता शिंदे महाराज बसतील. पुंडलिका.